36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वैजापूर तालुक्यातील गारज येथील हनुमान मंदिरातील गेली 4 दशकांपासून हरिभक्तपरायण काशीनाथ महाराज यांच्या व हरिभक्तपरायण शेषराव महाराज यांच्या प्रेरणेतून सुरू असलेल्या वसंत पंचमी निमित्तानं 39वा अखंड हरिनाम सप्ताह, शिवमहापुराण कथा, ज्ञानेश्वरी पारायण, शिवमहापुराण कथा, हरिभक्तपरायण रामायणाचार्य दिनेशजी महाराज बोडके, संत गोपालनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्थान बाभुळगाव खुर्द यांच्या अमृतवाणीतून दिनांक 23 जानेवारीपासून ते 30 जानेवारीपर्यंत सुरू होतोय. सप्ताहाच्या काळामध्ये ज्ञानेश्वरी पारायण व्यासपीठाची जबाबदारी हरिभक्तपरायण माळवदे महाराज यांच्याकडे आहे. दैनंदिन कार्यक्रम पुढीलप्रमाणे: पहाटे 4 ते 6 हरिजागर, सकाळी 9:30 ते 12:30 ज्ञानेश्वरी पारायण, दुसरं सत्र दुपारी 2 ते 4:30, सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ, 6:30 ते 10:30 शिवमहापुराण कथेस प्रारंभ होईल. या सप्ताहाची सांगता शुक्रवार दिनांक 30 रोजी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वर्णे यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद गारज गावकऱ्यांच्या वतीने वाटप करण्यात येईल. या धार्मिक सोहळ्याच्या भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन समस्त ग्रामस्थ गारज येथे हनुमान मंदिर सप्ताह समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सुदाम कांदे, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर.